श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जेवण बनवत असताना भरपूर असे नियम आपल्याला सांगितले जातात. जेवण बनवत असताना नेहमी सकारात्मक विचार आपण ठेवावे, त्यामुळेच आपला स्वयंपाक हा रुचकरसुद्धा होतो आणि तो समोरचा व्यक्ती जो हे जेवण खात असतो तर त्याचे विचारसुद्धा सकारात्मक होऊन जात असतात. जर जेवण बनवत असताना म्हणजे स्वयंपाक करत असताना घरातील कुल कुलस्त्रीने जर नकारात्मक विचार केले तर ते विचार त्या स्वयंपाकामध्ये उतरतात आणि समोरचा खाणारा व्यक्तीचे विचारसुद्धा नकारात्मक होऊन जात असतात. तर त्यामुळे नेहमी जेवण बनवत असताना आपले जे कोणते गुरु आहेत तर त्या गुरूंचं आपलं नेहमी नामस्मरण करत राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये ज्या सकारात्मक भावना आहेत तर त्या स्वयंपाकामध्ये उतरतील आणि खाणारा व्यक्तीसुद्धा रुचकर आणि आनंदी होऊन ते स्वयंपाक जेवण खाईल आणि त्याचा स्वभावसुद्धा सकारात्मक होईल. घरामध्ये असे लोक असतात ना, म्हणजेच काय आपल्याला खूप ते लोक प्रिय असतात, पण कधीतरी काहीतरी अशा गोष्टी होऊन जातात की त्यामुळे काय होतं की ते लोक आपल्यापासून दूर गेलेले असतात. मग आपले नवरा असू द्या, मुलं असू द्या किंवा बायको असू द्या किंवा मग घरातील सासू सासरे असू द्या, आईवडील असू द्या, घरातील हे जे व्यक्ती असतात आपल्याला खूप प्रिय असतात. पण असे काही कारणं झालेले असतात. आता प्रत्येक घराची हीच परिस्थिती असते, काहीतरी कारणावर छोट्या छोट्या गोष्टींवरनं घरातील प्रत्येक व्यक्ती हा आपल्यावरती रुसलेला असतो किंवा आपण त्याच्यावरती रुसलेला असतं. तर हेच एकमेकांमधलं प्रेम वाढावं, एकमेकांमध्ये एकोपा वाढावा, यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आपण ज्यावेळेस घरामध्ये जेवण तयार करतो तर त्या जेवणामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण टाकली तर आपल्या घरामध्ये राहणारे मुलं, मुलं मुली, त्यानंतर नवरा बायको यामध्ये एकोपा वाढेल, प्रेम वाढेल, सासू सासऱ्यांचं प्रेम वाढेल, आपल्या भोवती किंवा आपल्या अवतीभोवती एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होईल. अगोदरच्या काळामध्ये बघा महिलांना खूप त्रास असायचा, पण तो त्रास आता सध्या नसतो. पण आपल्याला असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती हा नेहमी माझ्याजवळ असावा, त्याने आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत थोड्याफार त्या समजून घ्याव्या, असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, प्रत्येक पुरुषाला सुद्धा वाटत असतं. तर त्यासाठीच समोरच्या व्यक्तीने आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत तर त्या भावना समजून घ्याव्या आणि आपल्या मनाजोगतं थोडं तरी वागावं असं वाटत असतं. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया.
तर आपण ज्यावेळेस स्वयंपाक तयार करत असतो बघा, म्हणजे भाजी असू द्या, भात असू द्या, तर स्वयंपाक तयार करत असताना त्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, तर ती म्हणजे जे जावित्रीचं फूल असतं बघा. जावित्रीचं फूल कसं असतं तर खडे मसाले जे असतात तर त्या खडे मसाल्यांमध्ये जावित्रीचं एक प्रकारचं फूल येत असतं. तर ते जावित्रीचं फूल आपल्याला आपल्या भाजीमध्ये म्हणा, मसाल्यामध्ये म्हणा, भातामध्ये म्हणा, तर ते आपल्याला टाकायचं आहे. आता हे तुम्ही मिक्सरला बारीक करून सुद्धा टाकू शकता किंवा मग डायरेक्टली भातामध्ये जरी तुम्ही टाकलं तरीही चालेल. ही खडा मसाला असतो एक प्रकारचा आणि हे जर आपण भातामध्ये टाकलं किंवा भाजीमध्ये टाकले तर भाताची भाजीची चवसुद्धा छान येत असते. आणि याने काय होतं की आपल्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. बघा, तुम्ही एक काम क सुद्धा करू शकता. आता जसं की तुमचा नवरा आहे तर तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याला काही गोष्टी सांगायच्या आहेत पण तो ऐकत नाही, तर तुम्ही एक काम करू शकता की हे जे जावित्रीचं फूल आहे तर ते तुमच्या नवऱ्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या बायकोच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये हे जे फूल आहे तर ते तुम्ही ठेवू शकता. आता हे जावित्रीचं फूल कशा पद्धतीचं असतं तर हे केशरी कलरचं असतं. तुम्ही जर यूट्यूबवरती, गुगलवरती सर्च केलं जावित्रीचं फूल म्हणून तर तुम्हाला त्याचा फोटो बरोबर तुमच्यासमोर येईल किंवा तुम्हाला माहीतसुद्धा असेल की जावित्रीचं फूल कशा पद्धतीचं असतं. ज्यावेळेस आपण उन्हाळी पदार्थ तयार करत असतो तर त्यामध्ये सुद्धा हे जे जावित्रीचं खडे मसाल्यांचे हे जे फूल आहे तर ते विशेषतः करून वापरलं जातं, कारण याने आपल्या भाज्यांची जी चव असते तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. आता हे जे फूल आहे तर मिक्सरला बारीक करून टाकत असताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तर तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आणि हे जे फूल आहे तर ते मिक्सरला बारीक करायचं किंवा डायरेक्टली जरी टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही कधीही करू शकता, असं काही नाही की तिथी, वार, वेळ वगैरे असं काही नाही आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करू शकता. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहे तर त्यातून मार्ग मिळेल आणि आपले मुलं, आपल्या मुली, आपला नवरा, आपले सासू सासरे, जाव, दीर सर्व जे काही आहेत तर ते आपल्या मनाजोगते वाग वागतील आणि घरातील सर्वजण आपलं ऐकतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.